हाय यूट्यूब फॅमिली, सगळ्याचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सगळेजण? मस्त मजेमध्ये असतात. तर काय चालू आहे? सगळेजण निवांतच असतात, रिकामीच आहे सगळेजण, आहे की नाही बरं माझ्यासारखे? तर बघा, आजचा ब्लॉग असा आहे की आम्ही आज चाललो कांबळे सरच्या गावात. त्यानं सांगितलं होतं आम्हाला अकरा अकरा तारखेला कार्यक्रम आहे, अकराव्या महिन्यात अकरा तारखेला कार्यक्रम आहे म्हणून म्हणून मग आम्ही चाललो. दादा म्हणत की जा लाईव्ह घ्या, व्हिडिओ काढा, म्हणून आम्ही चाललो. तुम्ही पण पूर्ण कंटिन्यू ब्लॉग पहा, कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू आता संध्याकाळचा कार्यक्रम आहे बरं. मी फोन लावला आता, माझ्या आत्याची मुलगी पण राहते तिथं. मी फोन लावला तर संध्याकाळचा कार्यक्रम आहे, आता प्रवचन चालू होतं म्हणून मग काही म्हटलं संध्याकाळचा कार्यक्रम आहे तर म्हटलं उशिरा जाव, म्हणून आता आम्ही चाललो.
कांबळे सर इथं.
आमची तयारी गियारी झाली. तर पहा आता कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर भेटू आता आपण.
चला मित्रांनो, चला भेटू आता. गाडी तर तुम्हाला माहीत आहे, आमची गाडी होती नसते, तिकडेच असते. तुम्ही अगर आमचे ब्लॉग बघितले बघत असाल तर तुम्हाला माहीत आहे आमची गाडी कुठे आहे. पाहा वेदी जीप दाखवू राहिला. चला आता जाऊ आता.
काय पावडर लावली यानं तर आज तर
कांबळे सर निघतो बा आता. हा गाडी काही धुतली नाही सध्या आम्ही. वेदूबाई, वेद्या गाडी काऊन नाही धुतली आपली? पायावर किती गंदी आहे,
त्याच्यात किती चिम चिमण्या हागल्या हो.
किती खराब आहे गाडी. काऊन धुवत काऊन नाही गाडी तू वेदू?
आ गाडी किती खराब झाली.
तर निघालो मित्रांनो आम्ही आता घरून. आता अर्ध्या पाऊण तासात आम्ही पोचणार आहोत. नाही वेळ लागणार आहे, सॉरी वेळ लागणार आहे, काऊन की रस्त्यानं आम्हाला काही व्हिडिओ काढायचे आहेत. तर जराच आम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहोत रस्त्यावर. हे पाय नाकावर हात ठेवून बसली आहे. काल टरकात बसली होती का हो मग तू? अरे ऑक्सिजन सिलेंडर लावून बसली का म्हणून होती टरकात?
त्या ट्रकात बसलं तरी चांगला आहे, गाडी जरा मळमळ होती.
त्या का कांबळे भाऊले सांगा लागत होतं तुला यासाठी ट्रक आणण्यासाठी, आहे की नाही? चला मित्रांनो, आता रस्त्यात काहीतरी व्हिडिओ काढू आणि मग जाऊ आम्ही आस्टूल पास्टूलवर.
आले का नाही?
मम्मी, तिकडे सरकता.
येतं का इकडून?
नाही.
तर फायनली पोचलो आता पातूर. पातूरहून काही आठ दहा आठ दहा किलोमीटर दूर आहे आष्टूल पास्टूल. तर रस्त्यानं असं खूप रस्ता खराब होता, तसं म्हणजे लय स्लो स्लो गाडी चालत चालवायचं काम पडलं. आणि एक गड्डा आला होता रस्त्यात, त्या गड्ड्यात आमचं थोडंसं बप्पर खाली लागलेलं होतं गाडीचं, पण काही हरकत नाही, आम्ही निघून गेलो, जास्त डॅमेज नाही आला गाडीला. तर निघालो बघा आम्ही गड्डे गिड्डे पार करून समोर निघालो. आता धीरे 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 जाणार आहोत. तर जवळच राहिलेलं आहे गाव, नक्की तुम्ही बघा कांबळे सरचं गाव कसं आहे काय आहे हे पाहू पाहू आपण समोरच्या ब्लॉकमध्ये. हे बघ खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहेत इकडे. अरे हा जो रस्ता आहे एक, हा रस्ता जाते आष्टूल पास्टूल, आणि हा जो रस्ता आहे तो जाते खानापूर, हा आष्टूल पास्टूल.
दोन गाव लागतात इकडे. कांबळे सरचं गाव या रस्त्यावर आहे. आता कांबळे सरनी गाव सोडलेलं आहे. गाव सोडल्यावर ते तिकडे नागपूरला सेटल झालेले आहेत. तर आम्ही रस्त्याने येताना आम्हाला खूप साऱ्या गाड्या दिसल्या जत्रेतून येताना. म्हणजे गाड्या पाहून असं वाटलं की आम्हाला नाही, जत्रा खूप मोठी आहे, भरेल आहे. एवढ्या गाड्या येऊ राहिले, हे येऊ राहिले. मग विचार केला एवढ्या गाड्या येऊ राहिल्या जत्रे.
तर मित्रांनो आम्ही पोचलो आता गावात. हे दाखवतो तुम्हाला गावाचं बोर्ड हे आलेलं आहे. पा हे गावाचे बोर्ड, हे गाव, गावात एंट्री केली. एंट्री केल्याबरोबरच आम्हाला रोडावर काही फुलं दिसले नाहीत पडेल, हे तरी चांगली गोष्ट आहे. नाही तर कोण्या गावात घुसायच्या पहिले फुलं राहतात पडेल. गेलो ना मला फुलं दिसले की लय राग येते. म्हणून मी कांबळे सरले म्हटलं बा की रोड खराब असला तर चालते मले, पण फुलं फुलं पडेल दिसले नाही पाहिजेत मला रस्त्यावर. आणि ते खूप सारी गर्दी आहे, सकाळी पासून गर्दी राहते होती. आता चार वाजले, चार वाजता बी खूप गर्दी आहे आणि आणखीन खूप गर्दी होणार आहे. तर आम्हाला असं वाटते की आमची गाडी आहे ती दूरच कुठे उभी करावं, <clears throat> चालले जावं, कारण की ट्रॅफिकचा लय लफडा असा लफडा वाटणार आहे मला. <clears throat> पाहू आता गाडी तर घेऊन जाऊ आपण पुढे. अगर असं काही वाटलं आपल्याला तर आपण गाडी रिटर्न वापस घेऊन येऊ, आपल्याला कुठे पैदल जाण्या लागत आहे की नाही. तर त्याच्या कारणानं आपण समोर जाऊ, समोर भेटली तर ठीक, नाही तर मग यांना उतरून टाकीन मी आणि मग मी गाडी लावायसाठी वापस येईन रिटर्न. आणि त्याला हे दाखवतो आता गावाचा नजारा. कांबळे सरनं बी खूप दिवस झाले गाव पाहिलं नशी. कांबळे भाऊ कुठे आणलं हो?
<laughs>
काय ट्रॅफिक गेलो चला गावठ्या दादा, गाडी कुठे घातली म्हणा
कांबळे दादाला काय नाही लागत हो बाई. आईस्क्रीम घ्या का?
गाडी. अरे हो बाबा चाललो कुठे आपण, काही समजून नाही राहिलं आपल्याला.
काय माहित नाही. आलो माय कांबळे दादा तुमच्या गावात आम्ही. हे लोकेशन इकडचं ओळखता का पहा तुम्ही, कुठचं आहे सांग जा. इकडे ठेवली मग गाडी उभी, तिकडे लय गर्दी होती म्हणून.
लय मुश्किल ना आलो म्हणा तो, लय मुश्किल ना आलो म्हणा.
हा लय मुश्किल ना आलो बाबा, लय गर्दी आहे. तर पाहू आता, जाऊ आता आपण विहारात.
तर वेद्याच्या शिवाय देत नाही पोरायले.
हो ना बापा, लय डेंजर लोक बी नाही ते आष्टीलचे. बॉटल भरून घेता घ्या मग.
सगळं पाहिजे.
तर चला आता विहारातलं दाखवतो तिकडे किती गर्दी आहे तर.
इथून झाली हो माझी जत्रा चालू. <laughs> हा इथूनच ना गावाच्या आखरी टोकालो एकाच गल्लीत जत्रा वाटते. जावा साहेब, जा ना, जाय खेळ.
होय आता फटकन पाहिजे त्या बाईच्या दूर खेळ.
दीदीच्या दूर खेळ बेटा, ती लहान आहे. हा पण तिला खेळताय नाही येऊ राहिलं, एवढ्या जरा नको खेळू. <laughs>
बस निवारात चालतं.
हो ना.
हा ए भांडण नका करू रे, जत्रेला आले तू जत्रा फिर ना. हे बघ किती खास इकडे जत्रा भरायला आहे. चला चल चाल रे पुढे जरा. चल मम्मी जवळ ये. पाया लागा रे, चल वेदू पाया लाग. बरं जाय ना.
चला ए रे बघा आमचे दर्शन गिर्शन झालं झाले पाहिजे. चहा पिऊ राहिले का नाही? काय झालं? हे माझ्या मामा आहेत. काय झालं?
चहा टाक, चहा चहा टाकला.
जात आहेत की नाही मामा चाय प्यायला?
दादा काय पाहिजे चहा प्यायले?
अरे बाबा, हा चहा गोळा नाही ना.
हा लताबाई, ते मामा म्हणतात की साखर टाकला का नाही?
टाकला टाकला.
पाय ना, ते म्हणून राहिले की साखर पाणी दिलं म्हणले प्यायले. हे माझ्या आत्याची पोरगी आहे. आणि लगे कांबळे भाऊ तुम्ही ओळखता काय आले पाहिजा सांगजा ब्लॉक मध्ये. हे माझ्या आत्या आहे आणि ही त्याच्या पोरी कुठं आहे दिसू राहिला का?
मी राहिली ना, मी राहिली ना.
हे एक दुसरे तू राहिली का? हे एक आहे. हे एक. कुठं कोपऱ्यात जाऊन बसली तू? तर बघा आमचं झालं हो माय, पाहिलं काही पाहिलं नाही. एवढी गर्दी निरा निरा लोटातच निरा <laughs> एवढी गर्दी आहे कांबळे दादाच्या गावले, म्हणून काही एवढं काही पाहिलं नाही. म्हणजे पाहिलं पूर्ण पाहिलं आम्ही, दर्शन गिर्शन घेतलं तेच तर आपल्यासाठी लय महत्वाचं आहे. दर्शन घेतलं तेच लय महत्वाचं आहे. पण कार्यक्रम संध्याकाळी राहते, पण आमचं काही संध्याकाळचं एवढं काही हे नाही. पण मी सांगलं एक दोन जणांना सांगलं की मला रात्रीचे व्हिडिओ सेंड करजा म्हणून, तर ते जोडून आम्ही पूर्ण ब्लॉग तयार करू. नंतर चला बाय, आता आता लय भूक लागली आता. <laughs> सकाळपासून जेवलं तर लय भूक लागली आता. तर पाहू आता काय खायचं तर. हम्म.
जत्रेतून यासाठी खूप उशीर झाला रात्री. मग आम्ही विचार केला दोघांनी की आम्ही बाहेरच जेवण करणार आहोत, काऊन की Pragati बी खूप थकली होती. Pragatiला फक्त बहाणा पाहिजे कुठेही बाहेर जायचा, काऊन की बाहेर गेलो की तिला माहीत आहे घरी स्वयंपाक नाही करला काही नाही, मग बाहेरच जेवण करा लागत. बा पुढे पुढे चालली, तिले असे वाटते की लय भूक लागली तिले. आणि आमचा गडी अति मूत्र विसर्जन करत आहे. झालं त्याचं मूत्र विसर्जन. तर फायनली पोचलो आता, अंदर जाऊ, काय ऑर्डर करायचं ते करू. चला तर हे बघा चालली पुढे पुढे. अरे मला तर नाही बिचारे एकटीच जाता का, एवढी कावरली का? एवढा नजारा चांगला हॉटेल आहे, एवढं चांगलं डेकोरेशन केलं, जरा डेकोरेशनचा मजा घ्या. पाय बरं वेदू किती चांगला मजा घेऊ राहिला. आणि आपल्याला पडली खायची. पहिले एन्जॉय करा, मग ऑर्डर करू, मग आरामाने जेवण करू. बढिया आहे. चाल तुले चांदवर बसवतो, तेव्हा दोन दोन चांद आहेत तर ते. चाल लवकर. पहा मित्रांनो, खूप छान डेकोरेशन करेल आहे. तर आम्ही विचार केलेला आहे की मागच्या वारी आम्ही आलतो तर आम्ही बाहेरच म्हणजे बाहेर जेवायची इच्छा होती, पण थोडंसं पाणी होतं तर आम्ही काही बाहेर जेवलो नाही, अंदर जेवलो होतो. तर आज आम्ही बाहेरच जेवणार आहोत, काऊन की डेकोरेशन खूप छान आहे. हे चांद आहे, या चांदपाशी खुर्ची ठेवेल आहे, ह्याच्यावर Pragati बसवतो आता आणि एक सेल्फी काढतो. पण चाललीच चालली पुढे. काही मजा गिजा घ्याव काहीच नाही, बस खायचंच पिसं पडलं आहे की नाही. हे आमचे सबस हे आमचे सबस्क्रायबर आहेत. आमची ओळख झाली होती, आम्ही बार बार ते हॉटेलवर येत असतो जेवायसाठी, तर ओळख झालेली आहे. तर कुठे बसायचं आम्ही हे विचारत राहिलो त्यांना की टेबल कोणता आहे आमच्यासाठी, काऊन की आम्ही दोघंच जण आहो ना, तर मग कसं जास्त मोठा टेबल नाही पाहिजेत आम्हाला. तर अखेरकार आम्ही बाजूचा टेबल चॉईस केलेला आहे, त्या टेबलावर आम्ही बसणार आहोत, त्यातून ऑर्डर देणार आहोत. तवरक आमचा वेदू तिकडे झोके खेळत आहे, काय काय खेळत आहे, खूप मजा करत आहे.
चांदवर बसता का हो बिचारे, सांग लवकर. तर फायनली ऑर्डर आलेला आहे आमचा. जेवण गिवण करून लवकर घरी जाणार आहोत, कारण खूप आराम करणार आहोत. हे भाजी आमच्या सबस्क्रायबरनं ऑर्डर केली आमच्यासाठी.
उभं राह, उभं राह.
उभा राय मग वदर कर पॅन्ट.
तर ते सबस्क्रायबर कोण आहेत तुम्ही ओळखा बरं.
खायच्या पहिले तुला येऊ राहिली पॅन्ट, खाऊन तर घे पहिले.
हे सारं ऑर्डर त्यांच्या पसंतीनं आम्ही जेवण करत आहोत ती. तर फायनली जेवण झालेलं आहे. आता थोडंसं जेवण पचलं पाहिजेत म्हणून वेदू आधी खेळायसाठी आलेला आहे. वेदूला असं वाटते की रातभर अतीच राहावा. जवळ जती खेळायचं भेटलं ना बस तती पहिले हजीर होते. जेवण गिवण सारं सोडून देते, बस खेळणं खेळणं खेळणं. आता काय करावं, वयच ते आहे त्याची खेळायची, तर त्याच्यासाठी मी बी त्याला काही म्हणत नाही आहे. पण आमचा वेदू अभ्यासात खूप हुशार आहे बरं, तर म्हणून मी त्याला काहीच म्हणत नाही कोण्या गोष्टीसाठी, काऊन की तो अभ्यासात हुशार असल्यावर मग काय म्हणावं त्याला सांगा.